हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी एकाच व्हिडिओमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज दाखवणार आहे. त्यामध्ये पहिली असणार आहे आचारी स्टाईल वांगी बटाटा रस्सा भाजी. त्यासाठी मी इथे वांगी बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. राई जिरं छान तडतडल्यानंतरच त्यामध्ये एक मोठा कट केलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. परतत आला की यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि थोडासा हिंग घालायचा आहे. एक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला की ओलं वाटण घालायचं आहे. या वाटणामध्ये मी अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. भाजीला छान डार्क रंग आणि चवसुद्धा खूप छान येते. मंद गॅस करून दोन मिनिटे झाकण ठेवायचं.
घरगुती.
लाल मसाला थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, तो घालायचा आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता फक्त एकच मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे सगळा मसाला एकत्रित छान शिजला जातो. यामध्ये आता धना पावडर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून वांगी बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे आणि मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करायच्या, एकजीव करून घ्यायच्या आहे. मिक्स करून झाल्यानंतर मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. नंतर ह्या फोडी पुन्हा खालीवर करून घ्यायच्या आहे आणि यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून घ्यायचं. भाजी खूप पातळ किंवा खूप घट्ट होणार नाही अशा पद्धतीने पाणी घालायचं आहे आणि मिक्स करायचं. भाजी चांगली फ्राय झाल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. एक उकळी फुटली की यावर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे, तीळ, खोबऱ्याची दोन ते अडीच चमचे पावडर घालून घ्यायची आहे. एकदम चमचमीत चविष्ट अशी भाजी होते. व्यवस्थित मिक्स करायची. कूट टाकल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिटे झाकण ठेवायचं आहे.
आणि आता गॅस बंद करायचा. खूप चमचमीत आणि झणझणीत अशी वांगे बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केल्यानंतर भाजीला अजून छान रंग आणि तरी येते. ही भाजी चपाती, पुरी, भाकरी किंवा वरण भाताबरोबर अतिशय छान लागते. आता बनवणार आहोत तांदळाची खीर. इथे मी एक वाटी भात बारीक रवाळ असा करून घेतलेला आहे. कढईमध्ये साजूक तूप घालून घ्यायचं. तूप विरघळलं की यामध्ये काजू बदामाचे तुकडे आणि मनुके घालून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. धूर उठेपर्यंत लाल नाही करायचं. लगेचच यामध्ये शिजवून बारीक केलेले तांदूळ किंवा भात घालून घ्यायचा आहे आणि साईसहित अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं. दूध अगोदरच चांगलं गरम करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तळाला अजिबात लागू द्यायचं नाही. बाकीचं दूधसुद्धा यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. खिरीला एक उकळी फुटली की सतत हलवत राहायचं आहे. तळाला अजिबात लागू द्यायची नाही. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा, म्हणजे खीर उकळताना ते सुद्धा सॉफ्ट होईल. यामध्ये आता तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालायची आहे आणि मिक्स करायचं. सुंठ, वेलची पूड आणि बडीशेप घालायची आहे थोडीशी, खूप छान चव येते, नक्की घाला. तीन ते चार मिनिटे ही खीर चांगली मंद गॅसवर उकळू द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. नंतर ही खीर अजून दाटसर होत जाते. तांदळाची ही खीर थंड किंवा गरम कशीही छानच लागते. आता आपण बनवणार आहोत कुरकुरीत खमंग अशी भजी. एक ते दीड वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे रवा घालायचा आहे आणि मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं पातळच ठेवायचं आहे कारण रवा पाणी शोषून घेतो. आणि बाकीचं साहित्य न घालता अगोदरच चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे भजी हलकी आणि कुरकुरीत होतात, आतमध्ये पोकळ जाळीदार होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. त्यामुळे चांगलं अगोदरच फेटून घ्यायचं आहे.
आता यामध्ये जिरा आणि ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे, छान चव येते. थोडीशी हळद घालायची, धनेपूड घालायची आहे, थोडासा हिंग घालून घ्यायचा, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचे वाटण करून घेतलेले आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. आता यावर पाच मिनिटे झाकण ठेवायचं आहे, म्हणजे रवा चांगला फुलून येतो. पाच मिनिटानंतर यामध्ये चिमूटभर सोडा घालून पुन्हा चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये चौकोनी आकारात कट केलेला कांदा घालून घ्यायचा, कांदा जास्त घालायचा आणि चांगला मिक्स करायचा आहे. कोथिंबीरसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची. आता तेलामध्ये मीडियम आकारात भजी सोडून घ्यायची आहे. सुरुवातीला तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि एकसारखं भजी सोडत जायची आहे. भजी आपण जसजशी सोडत जातो तसतसं तेलाचं तापमान थोडं थोडं कमी कमी होत जातं आणि भजीसुद्धा छान तळली जातात. एक बाजू व्यवस्थित तळायला सुरुवात झाली की नंतरच अशी खालीवर करून घ्यायची. भजी तळताना गॅस खूप मोठाही करायचा नाही किंवा खूप बारीकही करायचा नाही. अशा पद्धतीने केलेली भजी थोडासा रवा घातल्यामुळे वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत जाळीदार होतात आणि सगळं साहित्य व्यवस्थित घातल्यामुळे खूप खमंग आणि चविष्ट लागतात. बाहेर मिळतात अगदी त्यापेक्षाही छानच होतात. नक्की या पद्धतीने तुम्ही कांदा भजी बनवून बघा आणि कशी झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे आपली भजी तळून झालेली आहेत आणि काढून घ्यायची. खूप छान भजी झालेली आहेत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. ही भजी वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत आणि जाळीदार झालेली आहे. तुम्हाला माझ्या आजच्या तिन्ही रेसिपीज कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.